Maharashtra Navnirman सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सोबत युतीच्या चर्चांवर अखेर मौन सोडलं. काही दिवसांपूर्वी अभिनेते आणि दिग्दर्शक महेश मांजरेकर यांनी मुलाखत घेतल्यानंतर युतीच्या शक्यतेची चर्चा रंगली होती. मात्र राज ठाकरे यांनी स्पष्ट केले की त्यांचे वक्तव्य केवळ युतीपुरते मर्यादित नव्हते. राज ठाकरे म्हणाले, माझे ते वक्तव्य युती किंवा आघाडीपुरतं मर्यादित नव्हतं. मी त्या दिवशी एक वक्तव्य केलं आणि त्याचे खूप वेगळे अर्थ काढले गेले. महाराष्ट्रात सध्या वाद, भांडणं आणि द्वेषाचं वातावरण आहे. मी म्हणतो की महाराष्ट्र मोठा आहे, या सगळ्यांपेक्षा मोठा. राज ठाकरे यांनी मुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री ajitpawar, खासदार अशोक चव्हाण, नवनिर्वाचित मंत्री छगन भुजबळ यांच्या एकत्र फोटोवर भाष्य करत म्हटलं की, हे चित्र चांगलं नाही, ही गोष्ट चांगली नाही. अशा गोष्टी मतदारांची फसवणूक करत असल्यासारख्या वाटतात. राज ठाकरे यांनी महाराष्ट्रात हिंदी भाषा सक्तीच्या विरोधात संताप व्यक्त केला. ते म्हणाले, महाराष्ट्र हे शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचं राज्य ठरत आहे. इथं तरुणांना रोजगार नाही आणि सरकारच्या प्राधान्यक्रमात मात्र हिंदी भाषा शिकवण्यावर भर आहे. ही बाब अतिशय गंभीर आहे. राज ठाकरे यांनी राज्यातील जनतेला आणि नेत्यांना विचार करण्याचं आवाहन करत म्हटलं, राजकारणात टोकाचं आत्मसमर्पण चालणार नाही. महाराष्ट्रासाठी योग्य तो विचार आणि दिशा ठरवणं सर्वांनाच आवश्यक आहे.